काय रे, काय लिहिलंय?
ए काकी, ए काकी, ए मुंडके काकी, नाचा जाऊचा ये नाचाचा आमका लवकर लवकर.
काय काय म्हणणं काय आहे तुझा?
माझा म्हणणं माका उलटे वडे कसे आहेत ते बघूची आहेत, ते खाऊची आहेत, ते खाऊचे हो.
बघूचे नाही, खाऊचे तसा मग. मग थांबा,
मग थांबा मग चालू पण तुमचे झालेच नाही वडे तर काय
एवढे लोक खाऊन जात. गो पुष्पा, काय वया
चार उलटे वडापाव.
मॉप मॉप वेळा नेलस तू.
तुका वया कस्टमर. अरे कस्टमर, हा बसा बसा मॅडम बसा.
त्यांना दोन प्लेट भजी कर. तू तुमका भजी ना
नाही, आमका उलटो वडोच हवं.
तू उलटो सोडले ना आपण गेलो.
आम्ही दिसता का तुम्ही आमच्याकडे युट्यूब वर दिसणार नाही.
अरे तुका ओळखतात असे पण.
नाही, पण हे बाकीचे
तू आता बिल पैसे देताना घेणार, तुझं पैसे देताना.
हे मी जाऊ बघू पुष्पा जाणी नंदन काकडे पेचेता.
भज्याची
ए ए पैशाचा काय
ए पैशांचा काय?
बाबांच्या खात्यात टाका.
झाला? गुंडा आलं भारी यार. जा जा, मॉप काम केलं आज तू. काय गो, काय वया? मोठ्यान बोल, ऐका घेत नाही.
वडापाव.
वडापाव उलटो किती उलटो? काय खय आज तुम्ही?
लवकर जल्दी जल्दी.
आम्ही हमी वडा खा के गए.
पप्पा तुझे चार वेळा खाऊन गेले, तू इलं नाही अजून.
खाल्लंय सकाळी.
याचे पप्पा
तू बरोबर दिसतंय माझ्या वडो खा.
ए वडो खाल्लंस तर युट्यूबवर दिसशील.
मी पहिल्यापासूनच फेमस आहे.
हो नाना नु कोणी हो मग सांगणार कधी?
नातू माझो नातू तुका माहिती आहे सांगणार.
हो बाकीच्या का माहित नाही
होय माहिती आहे, माझो नातू.
हा.
तीन माणसं आणि दोन वडापाव खाणार कसो?
माझा उपास.
हो.
कांदा भजी दे एक प्लेट.
कांदा भजी
ए किती प्लेट भाजी? भजी भाजी
अरे हो बघ दिसतस रे,
काय खुळे हे खुळे आहो आम्ही.
उगाच बॅनर लावलाव की.
हे इल्या बरोबर कामाक बसलं,
मग इले बरं कामाक लावल्यान तुमच्यान माका चांगला असा.
लेट एवढा इल, मग आता काय करणार?
मी जाणार लगे थांबणार नाही.
मग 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 आता काम करूनच जा.
हो तेव्हा आम्ही गाडी घेऊन लाव लगेच जाताला.
एकान कांदो कापा आणि एकान ता ह्या करा पीठ पिंक्या पीठ कोळसो आधी का भजियांचा हा पीठ कोळसो पीठ नाही वडापाव करू.
बघा चुलीवरची गरमागरम भजी.
मग आणि करतो गॅस होय, हेका गॅस वरची हवी आहेत रे बाबा.
गॅस ह्यांका गॅसवरची होई. ही जाम मोठी फलटर रे. खयचे रे तुम्ही? खयच्या गावचे? बागमळ्याचे.
मॅन फ्रॉम बागमळा. होय बघा आमचं देणगीदार.
तुझी गँग आहे? येताच तुम्ही काय तर घ्यावा आता, काय नाही
आम्ही रोज बघतो.
मग आता तुम्ही दिसणार.
पाच मिनिटं बसा.
थांबा पाच मिनिटं बसा.
होय उलटे सुलटे कसले वयत
काय आला? दोन चार
गो. तू कांदो चिरण्यासाठी खास येईल मग मग तोंड बघू इल.
होय
ए काकी, ए काकी, मुनगे काकी, नाचा जाऊ चालता. ये नाचाचा आमका लवकर चल लवकर ये ये.
हे मला नाटक कोण इले इले कधी
ये.
जरा
बाबा पाहुणे इले तर काय घेऊन येत या बा पूनम. ही बा बहीण इली आहे माझी. हा खास पूनम.
झालं ना
काय एक द्यायचा
एक अजून
सगळी कामाक ता बाहेरसून वळीवण्यातला इला ता पण कामाक.
या असं.
आणि ह्याचा काय हे तुझी मावशी अशी काय
हो, मी घराकडनं खोबरा किसलं चटणी करून दिलेली आहे.
तर आमका काय माहिती? या बघ वळीवण्यात इला ता बघ.
रामगडचं भजन मंडळ ते बुवा.
हे रामगडचे हत.
कितवा नंबर झाला की यांचा झालो तुमचो झाला की नाचान?
तुमचं केवढं मोठं ग्रुप अरे.
काय आहे, काय आहे?
मंडळ मंडळ मंडळ
मंडळाची देणगी आहे ती.
मला वाटलं समीर शिंदे जमा करतोय.
हे तुमका पण युट्यूबवर घेऊचा मग.
निवल्यावर म्हणजे आमचा घेऊ का तुम्ही?
शंभर रुपये. काय आहे, काय म्हणणं काय आहे तुझा?
माझा म्हणणं माका उलटे वडे कसे आहेत ते बघूची आहेत आणि खाऊची आहेत ते खाऊचे आहेत.
बघूचे नाही, खाऊचे आहे तसा मग. मग थांबा,
मग थांबा तुमच्या पण तुमचे झालेच नाही वडे तर काय
एवढे लोक खाऊन जातात,
एवढी माणसं आम्ही.
तयार नसतात, गरमागरम ऑर्डर ऑर्डरवर बनतात. मग हे बघा इलेवन.
वडे इले.
काय रे, काय लिहिलंय?
काय बाबा कंटाळा कंटाळा आम्ही आता आम्ही जाणार होता घरात.
तुमका गरमागरम होय तो काय करणार अजून? पकड.
बरोबर म्हटलं आता भावाकडे भावाकडे म्हटलं घेऊन या.
हा स्पेशल माणसांका म्हणून गरम, नाही तर दुसरे देव थंड देव, थंड देव.
काय काय
कॅमेरा आधी ठेव, आधी धर अंदाज दोन मिनिटं.
उलटा वडापाव काय केलं आम्ही बघता हा, थांब.
तुमका वाटत असेल मी काय काम करीत नाही, पण मेन हिशोबाचा काम आणि चायचा चायचा डिपार्टमेंट माझ्याकडे या.
बशी आहे, बशी आहे, बशी आहे. ते बघ, ते बघ, ते बशी आहे.
हा हा चायचा डिपार्टमेंट माझ्याकडे या आणि बाकी सगळ्यांची ऑर्डर घेऊचा माझ्याकडे या.
भजी टाकून कोण पळाला? बाजूला हवी.
कोण दिसत नाही हा?
आम्ही दिसता का तुम्ही आमच्याकडे युट्यूब वर दिसणार नाही नाही पण हे बाकीचे दिसत
पण तुका ओळखतात असे बघ. तू आता बिल पैसे देताना घेणार, तुझं पैसे देताना काय काय घेतलं असतं आधी दाखवा.
हे सांग.
अंगठी घेतलाय.
अंगठी नाही, अकडचं काय घेतलं असतं दाखव.
हा वडापाव, उलट वडापाव.
तुम्ही कधी दिसलासच नाही युट्यूबवर, तर नवीन लोकांसाठी आता.
नाही दिसलं नाही मग.
मग आता बस, चल बस, पद्धतशीर बस.
नको
पाच कटिंग कर. तो वडू आधी देऊचा म्हणजे अर्धो तास थांबलो. तो उमका भजी ना मग तो सुलटो सोडले ना पण
बाबा तुझा काय हा?
उलट वडो घेऊचा.
तू सुलटो वडो ग म्हणा, तू अख्खी दुनिया फिरा नाही तर म्हणून तो वडापाव गायब होता.
पण आधी पहिलो देऊचो
दाबून टाका का काय सोडून
अजून एक ना
माझं ऐक ना मग
मगाची नाही
ए मी तेव्हा बघू शकतो. पुष्पा जाणी नंदन काकडे पेचेतात.
भज्याची
त्याच्या तोंडात ना आवाजच नाही निघत. गो पुष्पा, काय वया?
यार उलटे वडापाव उलटे वडापाव.
काय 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 उलटे काय तुका वय?
मॉप मॉप वेळा नेलस तू.
कस्टमर अरे कस्टमर. हा बसा बसा मॅडम बसा.
त्यांना दोन प्लेट भजी कर.
नाही आमच्याकडे तिकडे
तोपर्यंत एका प्लेटीवर सुरुवात करा ना.
मी आता नाही म्हणता. मित्रांनो आता रात्रीचे एक वाजून गेले आहेत आणि अजून पण गर्दी बघा किती चालू आहे ती. बिलकुल पण वेळ मिळाला नाही. तिकडे सप्ताह चालू आहे, दिंडी भजन चालू आहे, पण मला शूट करायला वेळच नाही मिळाला, एवढी इथे गडबड चालू आहे.
हे बघा, या एका टॅगलाईनमुळे आमच्याकडे खाणार तो युट्यूबवर दिसणार, याच्यामुळे ही एवढी गर्दी झालेली आहे.
अरे अर्धा पीठ कढईच्या बाहेर पडता
एवढी फास्ट फास्ट पडणारच.
तिथे वडो एका घेऊन ये जा, वडो घेऊन ये जा फक्त.
कोणाक तुका खाऊ गोया तामिले.
हा
ही बघा, ही मागची सगळी फलटण हा, पडद्या मागचे कलाकार हे आहेत मेन. ए ए पैशाचा काय कोणाच्या?
ए पैशाचं काय
बाबांच्या बाबांच्या खात्यात टाक, ते बघ.
सुट्टे नाही दहा बघ. ए दहा बघा रे, त्यांच्याकडे बघ असतले
ए जमता हिशोब
घातले त्यांका दोन जाऊ.
झाला, गुंडा आलं भारी यार.
दोन घेतलंय तिथे.
जा जा, मॉप काम केलं जास्त. तर मित्रांनो आता अडीच वाजलेत आणि आजच्या व्हिडिओत तुम्हाला दिंडी भजन कितपत कमी दिसलं असेल ते कळलं असेल, कारण की वेळच नव्हता. आमच्याकडे खाणार तो युट्यूबवर दिसणार या कार्यक्रमामुळे, त्यामुळे सगळं वेळ माझा हयच गेलो. आवाज बघा काय बसलो होतो या सगळ्या कार्यक्रमात. आता घराकडे जाऊच्या मार्गावर हा तेवढा संपूचा, बाकी आता ही बघा काय करतो. हे बघा यांचा अजून काय सपतच नाही. काय रे
बाबूला तुमच्या
तो आता हे वापरणार हा,
काय घेऊया?
तू झालो आता मोठो. तर मित्रांनो आता तीन वाजायला आले रात्रीचे आणि आता सगळं आमचं पॅकअप पण झालंय, फक्त आता सामान घरी न्यायचं आहे.
अशा अशा प्रकारे आमचं सगळं व्यवस्थित संपलेला.
हां मग त्याच आता घराकडे जायचे टाइम झालेला.
घराकडे सगळा काही शिल्लक राहिलेला नाही आहे.
पिंक्याचा अजून काहीतरी शिल्लक राहिलेला दिसता. ए चला सपला. तर मित्रांनो अशा प्रकारे आता घराकडे घराकडे रवानगी झाला आता आमचा सेटअप.